ऐन दिवाळीमध्ये एकवीस ऑक्टोबर रोजी एक मराठी चित्रपट प्रेमाची गोष्ट दोन प्रदर्शित झाला. चित्रपट दिवाळीमध्ये जरी प्रदर्शित झाला असला तरी दिवाळीची आपली स्वतःचीच एक वेगळी मजा असते. त्यामुळे चित्रपट थोडा उशिरा म्हणजे काल पाहिला. शीर्षकाप्रमाणेच त्यात प्रेमाची गोष्ट आहे. अर्जुन आणि मेरी हे दोघे अगदी बालपणापासूनचे मित्रमैत्रिणी. अनोळखी व्यक्तीबरोबर लग्न करण्यापेक्षा ओळखीच्या व्यक्तीबरोबर लग्न केलेलं बरं या मुद्द्यावर आणि अर्थातच एकमेकांवर असलेल्या प्रेमामुळे ते दोघे लग्न करण्याच्या निर्णयापर्यंत पोचतात. अर्जुन हा नोकरीधंद्यात स्थिरस्थावर नाही, त्यामुळे मेरीच्या वडिलांच्या सल्ल्यानुसार तो त्यांच्या कंपनीत कामाला सुरुवात करतो. अर्जुन आणि मेरीमध्ये जरा जास्तच प्रेम असल्यामुळे इतर कुठल्याही जोडप्यांप्रमाणे त्यांच्यात गोडी गुलाबीच्या दिवसांनंतर खटके उडू लागतात. आपल्या मनासारखं झालं नाही, होत नाही म्हणून सतत असमाधानी मनाला आईवडील, मित्र, बायको कुठल्याच नात्यामधला उबदारपणा देत नाही. मग अशा परिस्थितीत आयुष्यात कुठलाही निर्णय विचारपूर्वक न घेऊ शकणारा हा अर्जुन जेव्हा मैत्री, प्रेम, लग्न या स्थित्यंतरामधून जाताना पार अगदी घटस्फोटाच्या उंबरठ्यावर उभा राहतो आणि सगळे खापर देवावर फोडतो, मग होतो एक चमत्कार. या नशीबवान अर्जुनला आयुष्यात सुधारणा करण्याची दुसरी संधी मिळते. पूर्वायुष्यातील कुठल्यातरी एका प्रेमाने आयुष्यात पुन्हा प्रवेश केल्यानंतर मनामध्ये उडालेला गोंधळ अशी ही आजच्या कुठल्याही तरुण तरुणीच्या आयुष्याचा वास्तव भाग असू शकेल अशी कथा आहे. अर्थातच नायकाच्या आयुष्यात चमत्कार होऊन त्याला आपल्या आयुष्य सॉरी आपल्या आयुष्याकडे, प्रेमाकडे पाहण्याची दुसरी संधी मिळते असे कथेचे सूत्र असल्याने चित्रपट तेवढ्यापुरता वास्तवाचा धागा सोडतो. पण त्या व्यतिरिक्त नायकाची व्यक्तिरेखा, त्याच्या समस्या, त्याच्या अवतीभोवती असलेल्या लोकांची गोष्ट ही बऱ्यापैकी सर्वसाधारण मांडणी असल्याने वास्तवाला धरून आहे. अनेक भावभावनांचे छोटे छोटे पदर लपेटत प्रेमपट रंगवणे हीच चित्रपटाचे दिग्दर्शक श्री सतीश राजवाडे यांची हातोटी आहे. अतिशय हलकीफुलकी आणि रंजकतेकडे झुकणारी ही प्रेमाची गोष्ट नक्कीच आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन पहा. जाता जाता नेहमीची विनंती, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.